नमस्कार मंडळी, पाकिस्तानने भारतावर अण्वस्त्र डागण्याची पूर्ण तयारी केली होती. त्याची रिहर्सलही त्यांनी करून बघितली होती. पाकची अण्वस्त्र येत्या 11 मे रोजी <clears throat> भारतावर येऊन आदळणार होती. 11 मे ही तारीख वाजपेयी सरकारने पोखरण येथे जी अणुचाचणी केली त्याची ही तारीख आहे आणि ती तारीख पाकिस्तानला साधायची होती. असा महाभयंकर प्लान पाकिस्तानने रचला होता. पण भारतीय वायुदलाने त्यांचा हा प्लान धुळीस मिळवला. भारतीय वायुदलाने जे पिनपॉइंट अटॅक केलेले आहेत आणि विशेषतः सरगोधामध्ये जो पिनपॉइंट अटॅक केला आणि त्यामुळे पाकिस्तान हादरला. नुसता पाकिस्तान हादरला नाही तर संपूर्ण जगही हादरलं. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानची कातडी सोलण्याचं काम भारतीय लष्कराने केलं. <clears throat> केवळ अतिरेकी तळांवरच नाही तर पाकिस्तानच्या एअरबेसवर देखील भारतीय हवाई दलाने पिनपॉइंट अटॅक केले. पाकिस्तानच्या सुमारे 11 धावपट्ट्या म्हणजे हवाई दलाच्या विमानाच्या धावपट्ट्या या उद्ध्वस्त करण्यात आल्या. या धावपट्ट्या पुन्हा तयार करण्यासाठी पाकिस्तानला कमीत कमी 8 दिवस लागणार आहेत. काय भयंकर हल्ला असेल विचार करा मित्रांनो. आज पाकिस्तान आपल्यावर झालेल्या जखमा मोजतोय, पण याच पाकिस्तानने जो नेहमी सांगत असतो की आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, आम्ही अण्वस्त्र डागू शकतो, आणि ती भीती संपूर्ण जगाला दाखवून तो भारताचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न सातत्याने करत आलेला आहे. आणि हे अण्वस्त्र यावेळेस वापरायचं पाकिस्तानने ठरवलं होतं अशी बातमी आता हळूहळू कन्फर्म होते मित्रांनो. पाकिस्तानने भारताची राजधानी दिल्लीच्या दिशेने फतेह नावाचं त्यांचं एक क्षेपणास्त्र डागलं. हे क्षेपणास्त्र काही दिल्लीला पोचू शकलं नाही, कारण भारतीय एअर डिफेन्स सिस्टीमने हे क्षेपणास्त्र हरियाणातल्या सिरसामध्ये पाडलं. पण त्या क्षेपणास्त्राचा सगळा नेम हा दिल्लीवर होता.
ते क्षेपणास्त्र दिल्लीपर्यंत पोचतंय का हे याचा प्रयत्न किंवा ह्याची ट्रायल पाकिस्तानने केली होती. आणि ते जर दिल्लीपर्यंत गेलं असतं तर पाकिस्तानचा पुढचा प्लान होता की येत्या 11 मे रोजी, ज्या दिवशी पोखरण येथे अणुचाचणी वाजपेयी सरकारने केली, अगदी त्याच दिवशी त्या पतेवर अण्वस्त्र लादून ते दिल्लीला पाठवायचं किंवा दिल्लीवर डागायचं. पण हा प्लान भारतीय लष्कराच्या ध्यानात आला आणि मग मित्रांनो, पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचं हृदय असं म्हणू आपण, हे सरगोदा येथे किराणा हिलवर आहे. किराणा हिल ही पर्वतराजी आहे आणि तिथे त्या पर्वतांमध्ये एक अंडरग्राऊंड टनेल पाकिस्तानने खोदलेला आहे. या टनेलमध्ये पाकिस्तानने आपली अण्वस्त्र ठेवलेली आहेत. याची माहिती भारताला मिळाली मित्रांनो, भारताला मिळाली. सरगोदा एअरबेस तर उद्ध्वस्त केलंच होतं आणि त्यामुळे पाकिस्तान वाट बघत होता आता भारताचं क्षेपणास्त्र नेमक्या कुठल्या दिशेने येतंय. पण भारतही तितका चतुर आहे. भारताने अरबी समुद्रात उभ्या असलेल्या INS Vikramaditya या आपल्या लढाऊ जहाजावरून ब्रह्मोस डागलं. पाकिस्तानने कल्पनाही केली नव्हती की तिथून ब्रह्मोस इथपर्यंत येईल, किराणा हिल पर्यंत. आणि ते ब्रह्मोस अरबी समुद्रातून किराणा हिलच्या इथे आलं. हे जे किराणा हिल मध्ये जो टनेल त्यांनी केलेला आहे, त्या टनेलच्या बरोबर मुखावर या ब्रह्मोसचा मोठा स्फोट झाला. ब्रह्मोसचा मोठा स्फोट झाला आणि हे ज्यावेळेस जगाला कळलं त्यावेळेस संपूर्ण जग हादरलं होतं. कारण जर पाकिस्तानची अण्वस्त्र उद्धवस्त झाली तर त्याचा किरणोत्सर्ग आजूबाजूला पसरू शकतो आणि त्यामुळे अमेरिकेने तातडीने किरणोत्सर्ग सोडणारं आपलं विमान त्या किराणा हिलच्या परिसरात पाठवलं. आणि ज्या वेळेस हे विमान तिथे आलं, हे एक विशिष्ट प्रकारचं विमान असतं मित्रांनो, त्याच्या आतमध्ये किरणोत्सर्ग होत नाही, पण <clears throat> आजूबाजूच्या परिसरात जर किरणोत्सर्ग झालेला असेल तर ते विमान डिटेक्ट करतं.
ते विमान तिथे आलं, याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताने डागलेल्या ब्रह्मोसमुळे पाकिस्तानची अण्वस्त्र उद्ध्वस्त झालेली आहेत. पाकिस्तानची अण्वस्त्र उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि ज्या वेळेस हे संपूर्ण जगाला कळलं, त्यावेळेस ट्रम्प तात्या किंवा चीन हे हडबडले आणि त्यांनी मध्यस्थी केली. अशा प्रकारे पाकिस्तान ज्याची भीती संपूर्ण जगाला दाखवत होती, आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, आमच्याकडे अण्वस्त्र आहेत, ऑपरेशन सिंदूर अंतर्गत त्यांची अण्वस्त्रही भेदण्यात आलेली आहेत. मित्रांनो, हळूहळू रिपोर्ट येणार आहे, पण ज्या वेळेस अमेरिकेचं किरणोत्सर्ग शोधणारं विमान हे पाकिस्तानमध्ये दिसलं, याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताने अगदी पिनपॉइंट अटॅक करून पाकिस्तानची अण्वस्त्र, काही अण्वस्त्र असतील ती नष्ट केली आहे. आता काही पाकिस्तानने सगळीच आपली अण्वस्त्र त्या किराणा हिलच्या इथे ठेवली आहेत असं म्हणता येणार नाही, इतरही ठिकाणी असतील, पण किराणा हिल हे त्यांचं एक मोठं ठाणं आहे आणि तिथे स्फोट झाल्यानंतर संपूर्ण जग हादरलंय. याचा अर्थ स्पष्ट आहे की पाकिस्तानच्या हृदयात एक मोठी धडक भारतीय लष्कराने दिलेली आहे. आणि आज पाकिस्तानने जी जी माघार घेतलेली आहे, जगही अचंबित झालेलं आहे. अमेरिका, चीन त्यालाही भारताची ताकद कळलेली आहे. हे केवळ आणि केवळ केंद्रातील मोदी सरकार आणि भारतीय लष्करामुळे शक्य झालेलं आहे. भारतीय लष्कराचा लोहा आता संपूर्ण जगाने मानलेला आहे. मंडळी, अजून काही दिवस थांबा, मग बघा भारताकडे आत्मनिर्भर भारत अंतर्गत ज्या ज्या काही लष्करी साधनांची निर्मिती होते ती विकत घ्यायला जगभरातील देशांची लाईन कशी लागते. मंडळी, मला पंतप्रधान नरेंद्र मोदींचं एक वाक्य आठवतं. मोदी म्हणाले होते, गुजराती हूं, बिझनेस तो करूंगा ही. या ठिकाणी देखील बिझनेस होणार आहे. ही पाकिस्तानचं ऑपरेशन सिंदूर ही इन्व्हेस्टमेंट होती आणि बिझनेस पुढे होणार आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.